नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शैलेश काशीद पाटील, शिव शासन आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे 13/1/2025. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत नारायणगाव मार्केटमध्ये फ्लावर कोबीचे LIVE लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, आज आपल्याला फ्लावर कोबीची आवक तितक्याशा प्रमाणात पाहायला भेटत नाही आहे. तरी आपल्या चॅनलवर मित्रांनो आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून बाजारभावाची अचूक माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून आपण सातत्यानं प्रामाणिकपणे शेतकरी बांधवांना दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. मी सर्व व्ह्युअरचे मनापासून आभार मानतो आणि मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, जेणेकरून बाजारभावाचा अचूक अंदाज आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला अवश्य आल्याशिवाय राहणार नाही. चला तर जाऊया LIVE लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये फ्लावर कोबीचे.
55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 65 रुपये, 65 रुपये, 65 रुपये, 65 रुपये, 65 रुपये SM.
फ्लावर 65 रुपये बीट झालं फ्लावरचं, 65 रुपये
भारी वक्कल 27 वाले वक्कल भारी आहे, 27 वाले वक्कल भारी आहे.
फ्लावर परत.
मला 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 45 रुपये. काल भांडण चाललं होतं याच्यावरती. हा, चला 60 रुपये, 61 रुपये, 61 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 73, 75 रुपये, 75 रुपये, 75 चाललं, 75 रुपये, 75.
27 27.
किती सगळ्या?
27.
चला 27, 27. तुला किती रे?
पाच आपल्या ते नियमाने, नियमाच्या
याला पाच कर,
आपले नियम आपल्याला बांधत नाही.
पाच पाच SM कर आणि बाकीचं राहिलेलं संकेत कर. 75 रुपये मांडरे, 75 रुपये.
75 रुपये बीट झालं, 75, 7.5 रुपये किलो
चला 10 वाले बोला, 10 वाले, 10 वाले बोला, 10 वाले.
माल पाहू शकता.
बाबा चला बरं पुढं.
फ्लावर
17 किलो, 18 किलो, 20 किलो, मी म्हणतो त्याला असं.
वजन बा कमी आहे त्याला.
चला 10 वाले बोला, 10 वाले, 10 वाले बोला, 10 वाले, 10 वाले, 10 वाले. 80 रुपये रे, 80 रुपये. पाच संदीप, 5 केबी कर.
80 रुपये बीट झालं, 80 रुपये फ्लावरचं. पाहू शकता माल चांगल्या क्वालिटीचा माल होता.
आपल्याच आहे ना?
भाऊ नमस्कार, कोणत्या जातीची फ्लावर आहे?
नमस्कार. ती टोकिटोची 107 नंबर व्हरायटी.
107 नंबरला बऱ्याच शेतकऱ्यांना ओरड आली, तुम्हाला काय प्रॉब्लेम?
प्रॉब्लेम आला आपल्याला पण आता जे आहे ते तर काढून आणलं पाहिजे ना.
काय प्रॉब्लेम होता नेमका?
तिला मधीच पानं निघतायत आणि ह्या गड्ड्यामध्ये ना आतमध्ये पानं निघतायत, आतमध्ये आतमध्ये पानं निघतायत आणि एकदम क्वालिटी बरोबर नाही याची.
मधी म्हणजे गड्ड्यामध्ये आतमध्ये पाणी निघतात. हां, क्वालिटी बरोबर नाही आहे. किती एकर लावली होती?
1 एकर फ्लावर आहे.
1 एकर.
आता किती तोडे झाले?
त्याचा आज पाचवा तोडा आहे.
पाचवा तोडा आहे. संपली का नाही?
नाही, अजून एक तोडा होईल.
भांडवल निघाला का नाही भाऊ?
नाही, भांडवलाची परिस्थिती अवघड आहे मार्केटमुळे आणि त्यातही फ्लावर एकदम बेकार क्वालिटी.
थर्ड क्लास आहे.
थर्ड क्लास आहे.
या काय नाव म्हटले या व्हरायटीचं?
टोकिटोची 107 नंबर व्हरायटी.
टोकिटो कंपनीची 107 नंबरची व्हरायटी. प्रॉब्लेम आहे.
प्रॉब्लेम.
भांडवल फिटन का नाही?
पाहू आता, फिटणार तर नाही, पण जे काही होतील ते.
कुठले भाऊ तुम्ही?
राजुरी.
काय नाव?
दत्तात्रय बाळासाहेब हाडवळे.
दत्तात्रय राजुरीचे आहेत.
राजुरी.
आणायला किती खर्च झाला?
आणायला इथे आणायलाच 15 रुपये कॅरी बॅग आहे आणि काढायला 40 रुपये.
मग हे जवळजवळ 55 रुपये खर्च आहे.
55 रुपये खर्च आहे.
ओके, धन्यवाद भाऊ.
71 रुपये संदीप.
फ्लावर 71 रुपये बीट झाले.
आठवले इकडून घ्या, इकडून घ्या. बोला आठवले, बोला आठवले, आठवले, बोला आठवले. चला चांगलंच आठवलं पण. 30 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 40, 45, 50 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 60 रुपये चाललं, 60 रुपये चाललं. जरा चला 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये मात्र, 65 रुपये, 65 रुपये HM.
तुमचा कोणता माल होता? 65 रुपये बीट झालं फ्लावरचं. काढून घेऊ ना मुलाखत, घेऊ ना मुलाखत घेऊ ना.
चला मका किती आहे मका? तुम्हाला तेच काय हे तुम्हाला म्हटलं होतं, ही लाल गोण नाही वापरायची ना. हा ना, हे याच्यात वेगळं दिसत, याच्यात तर वेगळं दिसत.
फ्लावर 27 गुणींचं वकल आहे. क्वालिटी माल आहे, क्वालिटी.
वजन आहे ना सध्याला, वजन आणि कटिंग आहे, थांबून बसले.
थोडे होते एवढे नव्हते, एक बेड होता.
चला बोला, वकल टॉप गॅरंटी देणार. वकलाची त्या दिवशी पण होतं.
11 राहिले.
नाही नाही, तिकडे कॅरी बॅग.
नाही नाही, विकली ती जागे होती काय 15 रुपयांनी दिली.
बोला. मला 51. चला 51 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 52 रुपये, 52, 53 रुपये.
क्वालिटी
किती आहे सगळ्या?
27 आहे, 25 राहिल्यात, 25 राहिले.
27. हा 25 राहिल्या.
हे याची एक पिशवी झालेली ऑलरेडी.
भाव काय? 55 रुपये, 55 रुपये. वकलला गॅरंटी द्या ना.
मला पाचच द्या, काय टेन्शन नाही.
5 घे, 10 घे.
करा यस करा.
60 रुपये मारले, 60 रुपये.
60 रुपये बीट झालं, 60 रुपये.
सहा कर मला सहा.
आडदारांचं म्हणणं होतं की हे वकल पन्नीमध्ये पाहिजे नव्हतं, पन्नीमध्ये.
हा भाऊ झालाय. मी पाच घेतो फक्त.
हे वकल भरले गुणीमध्ये.
चला 41, 42 रुपये, 43 रुपये, 44 रुपये, 45 रुपये, 51 रुपये, 51, 51ला चाललं, 51ला चाललं.
फ्लावर
15 राहिल्यात बरं का, 15 राहिल्यात.
किती सगळ्या? 15. कोणाला घेतले?
एल केले मांडा.
कोणाला घेतले?
गाडी बाईन बंटी
ए 51 रुपये मारले, 51.
एल केला मांडा.
51 रुपये झाले, 51 रुपये.
मामा आणि एल के.
35 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 40 मामू चल.
कोबी 40 रुपये बीट झालं, 40.
40 रुपये ST आहे, 40 रुपये ST आहे, 40 रुपये ST आहे. आठवाला कोबी 40 रुपये ST आहे. दोन वाला काय केले? बारीक साईज काढले ना हे संदीप, बारीक वाला काढले. चला, 30 रुपये, 31 रुपये, 31 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 40 रुपये, 40, 40 रुपये, 40, 40 रुपये, 40, 40 रुपये LK मामा.
लहान माल आहे, बारीक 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 फ्लावर.
चला, 19, 19 वाला सुपर आहे, सुपर.
19.
52, 55 रुपये, 55 रुपये, 60
फ्लावर
गाडी घेऊन ये ना परत जा झोपायला लागलं तर.
रुपये म्हणजे 60 रुपये, 60 रुपये.
60 रुपये बीट झालं, 60 रुपये फ्लावरचं.
10 कर संदीप, 9 कर यस मारता. चला, 10 वाले बोला, 10 वाले, 10 वाले बोला, 10 वाले.
35 रुपये, 40, 41.
चला, 35 रुपये, 36 रुपये, 40 रुपये, 40, 41, 42, 45, 50 रुपये, 50 रुपये.
मीडियम क्वालिटीचा माल आहे, मीडियम.
कटिंग पाहिजे, कटिंग. 50 रुपये, 51 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 53 रुपये, 55 रुपये, 55 रुपयाला चालले.
52. संदीप नाही ऐकलं. आवरलं आता नाही रेट देऊन टाका.
कटिंग पाहिजे, कटिंग.
आता नाही रेट.
चला, 55 रुपये, 55 रुपये, 55 रुपये. SMP चालले.
तिथं 10 मांडले का?
गाणं पुढं काय म्हणलं?
8 आहे, 5 आहे.
चला, 55 रुपये म्हणा, 55 रुपये.